Hello, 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 hello. Hello, hello.
घोषणा द्या ना.
संत सेवालाल महाराज की जय। संत सेवालाल महाराज की जय। एकच लाल सेवालाल, एकच लाल सेवालाल।
चला, ओके।
धन्यवाद सगळ्यांचा.
आपण समाज आज फुटाफुटी वेरोच। आपणे समाजेमध्ये जर खरं जर तिथे जर आपण बंजारा समाज आज ऊसतोड कामगार काही परिस्थिती होणे, वोने बालबच्चार काही परिस्थिती, परभाती 4 उठन का वोने साटा तोडून लागस, वोने बालबच्चान वोने दूध मळेनी, पाणी मळेनी, वो परिस्थिती आपण समाज काम कररोच। आणि असे परिस्थिती काम करे सुद्धा आपणे समाजेर लोक निसता आपणे समाजेन केरे, आपणेन आरक्षण मळीच नी कस, काही तो लोक मळीच नी केरेच, काही मळावच कस, थोडा वेळ लागावच कस, निसता आपणे आपणे बस काही करेच। विषय रेगोच, जना आरक्षण मळे, जना आपण कधीतरी न्याय मळे करन मन वाटरोच। कारण आपण देखरेचा राजकीय एमे वत लार रेगे, शिक्षण एमे बी लार रे, शिक्षण करन आपण आरक्षण जे तो लागे कत्ती। अब आपण देख आंगाडी सारी समाज आपण नाईक साहेब काळेम आरक्षण येतो तो आपल्याला पोलीस भरती देखते ते लागत, जसं 100 माईती 10 लोक, पाच लोक तर लागते ते। अब एकही कोण लागरे, कधी एखादी लागरे हे जाऊ। आज समाजात परिस्थिती बिकट छ। म्हणत चकेन संत सेवालाल जयंती निमित्त चकेन कळकळी विनंती छ, चकेन आश्चर्य आपणे आपणे फुटाफुट मत पडे दो, भाई भाई मध्ये आपणे बल्लाडे झगडा चालू छ, मत ये दो। आणि समाज एकत्र करून समाज सोबत रहो आणि आपल्या आंगेर लढा आरक्षण लढेर छ, ई चकेन साथ देऊ आणि चकेन समाजेन आवाहन करूचू की यार आंगेर काळ आपणेन ST आरक्षण आपणेन लढा देऊन लागलो छ आणि तम हमार सोबत रो, नक्कीच ST आरक्षण मळे साई। हम बंजारा समाज जे स्थानी ST आरक्षण मळेनी, जे स्थानी हम शांत बेसावा कोनी, हमार लढा तो चालूच छ, मरे हमार जीवेम जीव छ, जे स्थानी हम लढ्या छ। हमारा हम समाजेम फक्त हम समाजेम समाज कू घडिये, समाज कू भलो करताय, हीच हमार विचार छ। यही हमारे विचार लेन हम महाराष्ट्रभर फराचा आणि मार संघटना माध्यमेती आज ये चव्हाण भाऊराव नियुक्ती केली जिल्हाध्यक्ष करन। आज वो संघटना जिल्हाध्यक्ष छ आज, तो वोने माध्यमेती अब अंगाजी हम समाजेर काही काही काम तमारी एरिया, तमारी एक कॉलेज काही करता है, हम नक्कीच कर्या। तमार आमदार, खासदार काही भेटेर छ, मंत्री भेटेर छ, नक्कीच भेट्या। तमारे सेवालाल महाराज आपणे मंदिर छे सा, तो मंदिर करता नक्कीच तमने जागा सारू हमने ना जे हमाती ये तो संघटना माध्यमेती कर्या, ई तमने ना तम आश्वासन दूचू। आणि या संत सेवालाल महाराज जयंती सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा। आयोजक धन्यवाद मानूचू, जे यात मंदिर यात भव्य दिव्य मंदिर, सेवालाल महाराज आज जयंती साजरा करेचो। खूप खूप चकेर शुभेच्छा, अभिनंदन चकेर। आणि मार दी शब्द संपवतो। जय हिंद, जय सेवालाल।
लाल महाराज मसत काही आपण वो मार्ग वता मेलो छ। जसो आबाली राठोड साहेब केलागे की बंजारा समाज आपण एकजुटीर छेचा। First of all problem ई छ की बंजारा समाज एकजुटीर का छेचा साहेब? येम जको आपलो तांडा वस्ती आणि जे आपलो जे उच्च शिक्षित जो वर्ग छ, ई छ नी आपलो डायव्हर्ट हे मेलो छ। वो काई समजच की तांडेवाळे छ, तर तांडेवाळे देखे। म सिटीम आये कोनी, पण म मार्ग देखू छु। अब तमा सरीक अध्यक्ष लोक ये पातळी छ, तमेन कळकळ छ, तमेन कळकळ छ की बा आपलो समाज भलती हेट दारिद्र्य रेषेम बी जर रियो।
आणि जे पण मार भाई हेन आबाल महाराजे विषयी माहिती दिने, वो खूप आच्छी दिने छ। आणि वोनुमुळं भरपूर काही मालम हियो। हानु तो महाराज आपणे पाठीशी छ, आपणेन आची आची शिकवण दे मेले छ। आणि सेहेन कार्यक्रमेन हाजरी लगा मेले छ, वोनूर म आभार व्यक्त करू छु की वो सेहेन आमेले छ, पूरी मारी भेन हेन आणि भाई हेन, ये सेहेन ये कार्यक्रमेन आये छ, जे बद्दल म वोनूर आभारी छु आणि संत सेवालाल महाराजेन शत शत नमन करू छु की वो हमार पाठीशी रेणु, हमनेन आच्छी बुद्धि देणु, हमार समाजेर, हमार बालबच्चार सेर पाठीशी रेताणी म्हणून आशीर्वाद देणु। मार अतरीच भगवानी चरणी प्रार्थना छ आणि अतरा बोलून मार दी शब्द संपवून छु। आणि मन बोलेर संधी दिने जेर बद्दल खूप खूप धन्यवाद। सेवालाल महाराज की जय।
आज छत्रपती संभाजीनगर कर्णिकनगर येथे संत सेवालाल महाराज, जे बंजारा समाजाचे दैवत आहे, यांची 287 जयंती आम्ही इथं साजरा करत आहोत. आणि तुम्ही बघत आहात की बंजारा समाजामध्ये किती उत्साह आहे. खरं म्हणजे आमचा बंजारा समाज, तांड्या वस्ती राहणारा समाज आज शहरामध्ये चांगल्या वस्तीमध्ये राहत आहे आणि हे सर्व आशीर्वाद आमचे जे दैवत संत सेवालाल महाराज आहे, यांच्यामुळं आम्ही आज शहरामध्ये चांगल्या वस्तीमध्ये राहत आहोत.
आम्हाला बंजारा समाज हा एकवचनी समाज आहे, मेहनती समाज आहे आणि हा समाज म्हणजे आज तुम्ही बघता, आमच्या महिलासुद्धा प्रत्येक कुठल्याही बी कार्यक्रम असू द्या, ते पुढं असतात. आता तुम्ही इथं बघितलं, एका आमच्या महिला भगिनींनी भाषणसुद्धा केलं आहे. म्हणजे आम्हालासुद्धा गर्व आहे की आमच्या बंजारा समाज आज कुठंच कमी नाही आहे. ह्या बंजारा समाजाला फक्त महाराष्ट्र शासनाने कुठेतरी डावलत आहे. आज महाराष्ट्र शासन आमच्या ST आरक्षणासाठी आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. पण त्यांना, महाराष्ट्र शासनाला मी एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये तुम्ही जोपर्यंत ST आरक्षण लागू करत नाही, तोपर्यंत बंजारा समाज शांत बसणार नाही. आज बंजारा समाज सगळे एकत्र आहे, एकत्र राहणार आहे आणि ST आरक्षणासाठी पुढचा लढा आम्ही नक्की लढणार.
संत सेवालाल।